नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवरती ब्रह्मपूर किल्ला, म्हणजे ब्रह्मपूर या ठिकाणी आशिषगड नावाचा एक औरंगजेबचा किल्ला आहे. तर या किल्ल्यावरती म्हणजे छावा चित्रपट लोकांनी पाहिला. छावा चित्रपटामध्ये एक सीन असा दाखवलेला आहे की मुघलांचं जे सोनं नाणं, जो खजिना औरंगजेबकडनं जो दिल्लीला जातो तो खजिना मराठ्यांनी लुटून आजूबाजूच्या शेतात तसंच त्या किल्ल्याच्या परिसरामध्ये लपवलाय, अशी छावा चित्रपटामध्ये एक सीन दाखवलेला आहे असा. आणि हा सीन पाहून कुणीतरी अफवा उठवली की किल्ल्यावरती खजिना सापडतोय. हजारो नागरिकांची झुंबड ओढली तो खजिना शोधण्यासाठी. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, आपण जर नवीन असाल यामध्ये, तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण छावा चित्रपट पाहिला. छावा चित्रपटामध्ये काय खरं दाखवलंय, काय खोटं देखील दाखवलंय, वाढीव दाखवलेलं आहे. परंतु या चित्रपटाने मोठ्या प्रमाणात गल्ला निर्माण केलं हे टाळता येणार नाही. या चित्रपटाने जवळपास 400-500 कोटीच्या वरती गल्ला जमवलेला आहे. हा चित्रपट संभाजी महाराज यांच्या <clears throat> जीवनावर आधारित आहे. म्हणजे छावा जी कादंबरी आहे शिवाजी सावंत यांची, या छावा कादंबरीच्या आधारे हा चित्रपट आहे. आणि याच्यामध्ये संभाजी महाराज यांचं वास्तव जीवनपट दाखवलेला आहे, परंतु काय त्यात चुकीचा देखील इतिहास मांडलेला आहे असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. जे आहे ते आहे, परंतु या चित्रपटातला सीन पाहून म्हणजे अनेक जण आशिषगड किल्ल्याला भेट देऊ लागले, आशिषगड किल्ल्यावरती खोदकाम करण्यासाठी जाऊ लागले. छावा चित्रपटातला सीन पाहिला आणि कुणीतरी अफवा उठवली, ते छावा आशिषगड किल्ल्यावरती सोनं सापडतंय, मुघलकालीन जी नाणी आहेत ती सापडतात. म्हणजे त्या काळात कसं होतं, औरंगजेबकडे जो निधी जमायचा, म्हणजे शेतसारा वगैरे असो, जो टॅक्स रूपी जो पैसा जमायचा, हा पैसा औरंगजेबकडनं म्हणजे औरंगाबाद ब्रह्मपूर म्हणजे आशिषगड किल्ल्याच्या मार्गे तो दिल्लीला जायचा. आणि <clears throat> या छावा चित्रपटामध्ये दाखवलंय की ज्यावेळेस आशिषगड किल्ल्याच्या जवळपास हा खजिना गेला त्यावेळेस मराठ्यांनी तो खजिना लुटला आणि आजूबाजूच्या शेतात तसंच त्या किल्ल्यावरती खजिना लपवलाय असं दाखवण्यात आलं. आणि याची कोणीतरी अफवा उठवली की खजिना सापडतोय. मग काय, सगळे बहादर आपले खजिना शोधण्यासाठी 3 दिवस लोक खजिना शोधत होते, म्हणजे आजूबाजूला खजिना शोधत होते. हा किल्ला महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवरती आहे. काय काय जण तर ते सोनं शोधण्याचा मेटल डिटेक्टर असतो तो घेऊन देखील खजिना शोधण्यासाठी निघाले. ही गोष्ट मध्य प्रदेश पोलिसांना कोणीतरी सांगितली, परंतु त्यांनी मनात घेतलं नाही, म्हणजे डोक्यात घेतलं नाही. त्यांना वाटलं की असेल कोणीतरी एखादा माती फिरू शोधत असेल, परंतु तसं न होता अक्षरशः लोकांची झुंबड, म्हणजे तो किल्ला जो आहे अक्षरशः त्या किल्ल्याची लोकांनी चाळण करून टाकली, शोधून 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 त्यात. तर म्हणजे अशा पद्धतीनं खजिना आहे म्हटलं की सगळेच लोक तिकडं उठून पळाले आणि अख्खा परिसर सगळा किल्ल्याचा तसंच किल्ल्याच्या आजूबाजूचा खोदून लोकांनी टाकला, परंतु एकही नाणं सापडलं नाही. परंतु एक विशेष आहे की पाठीमागच्या काळामध्ये या ठिकाणी पुलाचं बांधकाम सुरू होतं. त्या पुलाच्या बांधकामावेळेस या ठिकाणी इथं जे काम करणारे लोक आहेत त्यांना जुन्या काळातलं सोन्याची नाणी म्हणजे शिक्के सापडले होते. त्यामुळं या गोष्टीला दुजोरा देखील दिला जातो की बाबा त्या काळात सोन्याची नाणी सापडली होती म्हटल्यावरती या ठिकाणी सोन्याची नाणी ही असू शकतात म्हणून. <clears throat> आणि त्यातच या चित्रपटामुळं काही गोष्टी थोड्या पुढं आल्या. चित्रपटामुळं लोकांना ते सत्य वाटायला लागलं आणि खरं वाटलं आणि अख्खं खोदकाम सुरू केलं. बायका मुलांसकट लोक सगळे त्या किल्ल्यावरती गेले. आजूबाजूला सगळीकडं खोदकाम म्हणजे बाजार भरल्यासारखं आपल्या आपल्या अशा जागा धरल्या, माझं एवढं माझं एवढं असं करून, आणि अक्षरशः ते टिकाव फावडं खोरं कुदळ कोणी पार कोणी काय घेऊन गेलं आणि ते अख्खा किल्ल्यावरती सगळे खड्डे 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 करून टाकले. अख्खा किल्ला सगळा शोधून काढला. म्हणजे 16व्या शतकामध्ये ती पुरलेली नाणी आता सापडतील आणि ते नाणं एक जरी सापडलं तरी ते लाखो रुपयाचं होईल असं माणसांना वाटतंय. त्यावेळेच्या काळामध्ये पैसेच सोन्याचे होते, त्याच्यामुळं ही नाणी खूप महत्वाची आहेत असं प्रत्येकाला वाटतंय. आपल्याला जर थोड्याफार प्रमाणात सापडलं तर आपण देखील श्रीमंत होऊ असं अनेकांना वाटतं आणि म्हणूनच लोक त्या किल्ल्यामध्ये जाऊन शोधकाम सुरू केलं आणि ते सोन्याची नाणी शोधण्याचं काम त्यांनी चालू केलं. त्यातूनच आता काही एकाला देखील नाणं सापडलं नाही, सगळे निराश होऊन आले, परंतु अजून देखील पुन्हा लोक जाऊन आजूबाजूला शोधतील हे मात्र तितकंच खरं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.